रेवतीच्या महाली विश्रांती घेऊन मी इथपर्यंत आलो आहे पण हा कृष्णा आहे तरी कुठे? अरे कृष्णा कृष्णा अरे कृष्णा मी सांगितलं होतं की मी येईपर्यंत या राजगादीवर बसून राहा. पण हा गेला तरी कुठे? अरे ए कृष्णा कृष्णा अरे ए कृष्णा.
काय हो दादा?
अरे कृष्णा तू तर मगाशी इथे नव्हतास.
दादा मी इथेच होतो.
अरे कृष्णा मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलं की तू इथे नव्हतास.
दादा तुम्हाला काहीतरी भास झाला आहे.
असू दे.
दादा तुमच्या आज्ञा शिरसवंत मानून या सिंहासनावर अधिष्ठित होऊन साऱ्या जनतेला न्याय देण्याचं कार्य केलं आहे. आता तुमची जबाबदारी तुम्हीच सांभाळा. पण हा काय प्रकार?
अरे वरच्यात आवाज कोणाचा येतोय?
रक्षण करा.
असा कोणता संकट आपल्यावर ओढावला आहे?
देवा माझ्या कन्येला भौमासुराने पळवलं आहे.
कोण? भौमासूर. त्याने तुमची कन्याला पळवलं आहे. मुळेच घाबरू नका. हा द्वारकाधीश बलराम अजून जिवंत आहे. कृष्णा निघालो. असाच त्या पुरात जातो आणि त्या भौमासुराचा घात करून येतो. निघाला मी.
दादा तर भौमासुराचा घात करण्यासाठी गेले आहेत. पण दादा जरी गेले तरी मला तिथे जाणं क्रमप्राप्त आहे. यासाठी मीही निघालो. तुम्ही निर्धास्त करा. तुमच्या कन्येला सुखरूप आणून तुमच्या स्वाधीन करू. चला तर मग.